दहा दिवसीय निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण उत्साहात सुरू. शालेय कामकाजात सुलभता व गतिमानता आणण्यासाठी माहिती तंत्रज्ञान व ऑनलाईन स्रोताची ओळख करून घेणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई यांनी केले. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने कोल्हापूर येथील मेन राजाराम हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सभागृहात आयोजित निवड वेतनश्रेणी 10 दिवसीय सेवांतर्गत शिक्षण प्रशिक्षण उच्च माध्यमिक गट वर्गात ते मार्गदर्शन करत होते. या 10 दिवसीय सेवांतर्गत शिक्षण प्रशिक्षण वर्गास जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था कोल्हापूरचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र भोई, वरिष्ठ अधिव्याख्याता महादेव वांढरे यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. दररोज सेवांतर्गत शिक्षक प्रशिक्षण वर्गाची सुरुवात परिपाठाने होते. प्रशिक्षणार्थी यांच्यातील एका गटाच्या वतीने त्याचे आयोजन केले जाते. प्रशिक्षण वर्गात राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व अभ्यासक्रम आराखडा परिचय, भारतीय ज्ञान प्रणाली, बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009, मूल्यांची रुजवणूक, शाळा मूल्यांकन, संवाद कौशल्य विकासाच्या वाटा, शालेय संस्कृती व शालेय प्रक्रिया, नवीन आव्हाने पेलताना रजा नियमावली, 21व्या शतकासाठीचे कौशल्य, शालेय अभिलेख व शासकीय योजना, शैक्षणिक संशोधन माहिती अधिकार कायदा 2005, मूल्यमापनाच्या विविध पद्धती, सेवा हमी कायदा, नेतृत्व विकास आणि प्रशासन, शालेय स्तरावरील विविध समित्या आदी घटकावर निवड श्रेणी केंद्र समन्वयक प्राध्यापक एस. आर. वावरे, दूध साखर महाविद्यालय बिद्री, प्राध्यापक एम. बी. मोहिते, DC नरके महाविद्यालय कुडित्रे, प्राध्यापक एम. वाय. साळुंखे, अण्णासाहेब डांगे महाविद्यालय हातकणंगले, प्राध्यापक एम. डी. पाटील, राजर्षी छत्रपती शाहू महाविद्यालय कोल्हापूर यांनी मार्गदर्शन केले. उत्साही वातावरणात प्रशिक्षण सकाळी 9:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत सुरू आहे. हे प्रशिक्षण गुरुवार 12 जूनपर्यंत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.